ह्रुं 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 स्वस्वरूपे दह दह दुरितं पुस्तकव्यग्रहस्ते सन्तुष्टाकारचित्ते स्मितमुखि सुभगे जृम्भिणि स्तम्भविद्ये मोहे मुग्धप्रभाहे प्रभावे कुरु मम कुमति ध्वान्तविध्वंसमीड्ये। गीर्गौर्वाग्भारती त्वं कविवररसना सिद्धिदे सिद्धसाध्ये। ह्रूं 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 हे बीजाक्षर जिचे निज स्वरूप आहे, जिने हातात पुस्तक धरले आहे, जिचे चित्त म्हणजे जणू मूर्तिमंत संतोष आहे, हसतमुख असलेली भाग्यवती, जांभाई देणारी म्हणजे जृंभिणी, मूर्तिमान स्तंभविद्या म्हणजे गती थांबवण्याची विद्याही जिला अवगत आहे, अशा हे देवी, हे सरस्वती, माझी सर्व पापे तू जाळून टाक. हे मोहरूपिणी, हे अज्ञानावर प्रभाव पाडणारी देवी, हे पूज्य शारदे, माझ्या वाईट बुद्धिरूप अंधकाराचा नाश कर. गी, गौ आणि वाघ भारती ही तुझी नावे असून श्रेष्ठ कवींच्या वाणीला यश देणारी आणि सिद्ध योग्यांना दर्शनाने साध्य होणारी अशी तू आहेस.